नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
अरे अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे नागेश भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे नागेश भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। और चोरी लेके बोल मेरे मामू, बोल मेरे बहना, बोल मेरे काकू, बोल दलिता, बोल मेरे बहना, बोल दलिता। चूरी लेके, घोड़ा लेके, दांडू लेके, तलवार लेके, और संविधान लेके।
ही आहे मॅडम, हे मिसरवाडी या भागामध्ये जाणारा आणि आरती नगरला जोडणारा एक मुख्य रस्ता आहे आणि त्या मुख्य रस्त्यावरती जे ड्रेनेज आहे ते अशा पद्धतीने वाहत आहे की त्या ड्रेनेजच्या रस्त्यावर ना गाडी व्यवस्थित चालू शकते, मोटरसायकल, ना रिक्षा व्यवस्थित चालू शकते, ना तुम्ही पायी चालू शकता. शाळेचे विद्यार्थी, मनपाच्या शाळा आहेत तिथं दोन दोन वार्डाच्या येऊन गेले ना, तिथं पायी सुद्धा विद्यार्थी चालू शकत नाही, महिला चालू शकत नाही, विद्यार्थी चालू शकत नाही, कामगार कष्टकरी गड्ड्यामध्ये पडत आहे, नुकसान होत आहे त्यांच्या गाड्यांचं, ते अपघात होत आहे त्यांचं, जखमी होत आहे.
नाही, मी स्वतः येऊन गेली एक दोन वेळेस येऊन गेली.
आणि हाईट म्हणजे हे आंदोलन करण्याची पाळी आमच्यावर का आली? हाईट म्हणजे 20 दिवसापासून हे पाणी वाहत. ऐका ना, माझं पूर्ण ऐकून घ्या मॅडम तुम्ही, आणि मग नंतर तुमचं मी ऐकून. 20 दिवसापासून याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि केवळ फक्त एकच ड्रेनेज चोकअप नाही, तर गल्ली नंबर 7 मधली ही अवस्था पहा. हे नळाचे पाईप आहेत, याच्यात पाणी चालतंय. हे कादरिया कॉलनी मिसरवाडीचा हाल आहे. ताई मॅडम, तुम्ही आमच्या बहिणीसारख्या आहात. हे बघा, हे काय, अजून 9 नंबर गल्लीचं बघा, हे बघा प्लॉटवर किती पाणी चालतंय. आम्ही कोणाकडे वरड करणार मॅडम? आमची स्वतःची कॅपॅसिटी आहे का, क्षमता आहे का? अजिबात. मनपा प्रशासन सक्षम आहे आम्हाला माहिती आहे, पण करत का नाही? तुम्ही आम्हाला मुख्य प्रवाहामध्ये सामील का करून घेत नाही? आमच्या ज्या अडचणी आहेत याच्यामुळे लोक आजारी पडतील का नाही मॅडम मला सांगा. तिथल्या हॉस्पिटल दवाखान्यामध्ये OPD मध्ये कमीत कमी 50% वाढ झाली आहे. 50% पेशंट वाढलेत थ्रोट इन्फेक्शनचे, वेगवेगळ्या पद्धतीने ते आजारी पडतात, हिवताप वगैरे यांना आजारी पडतात आणि त्या लोकांची अशी अवस्था. म्हणून तुम्हाला त्रास देण्याचा आम्हाला काही इंटरेस्ट नव्हता, परंतु आम्हाला यावं लागलं. पाडळकर साहेब आहेत तुमचे, पाडळकर साहेब 8-8 दिवस मेसेज बघत नाहीत, व्हिडिओ टाकलेला आहे त्यांना, ते व्हिडिओ बघत नाहीत, उत्तर देत नाहीत. आणि अरेरावीची भाषा की तुमचं काय आहे, तुम्ही आत्ताच आले मार्केटला, तुम्हाला काय आहे, अशी भाषा नाही. कमीत कमी करतो हे, त्याच्यावर काहीतरी तोडगा काढू ही भाषा तर बोलायची. ते बघत नाहीत व्हिडिओ, व्हॉट्सअपला जे पाठवलेले असतात त्याच्यावर रिप्लाय देत नाही, का काय काम चालू आहे, कसं काम चालू आहे, या पद्धतीने रिप्लाय देत. आमची ही भूमिका आहे मॅडम की हे सगळे लोक तुमच्या सगळ्या अटी मान्य करायला तयार आहेत. मनपा प्रशासन ज्या काय अटी टाकेल त्या सगळ्या मान्य करायला तयार आहेत. फक्त या सोयी सुविधा ज्या आहेत या सोयी सुविधा आम्हाला वेळेवर भेटल्या.
ते म्हणतात, पडळकर साहेब म्हणतात की रजिस्टरवर एंट्री केलेली आहे, 4 गाड्या मिसरवाडीत गेलेल्या आहेत. या तुमच्या रेकॉर्डला आहे मॅडम, तिथं काम शून्य होतं, तिथं रिझल्ट नाहीये मिसरवाडीमध्ये. मी तर तुम्हाला विनंती करेल की जर समजा तुम्ही गाडी पाठवता तर ज्या कामासाठी पाठवलं त्याचा बिफोर फोटो काढाय आणि आफ्टर ते काम झाल्यानंतरचा एक फोटो काढा आणि तो तुम्हाला पुरावा म्हणून राहू. आम्हाला नको, तुम्हालाच राहू. म्हणजे ते काम झालंय का नाही झालंय किंवा कुठल्या स्वरूपात झालंय हे आपल्याला कळतं. हा एक मुद्दा झाला ड्रेनेजचा, जो खूप राक्षसासारखा मिसरवाडीमध्ये पसरलेला आहे. दुसरा मुद्दा स्ट्रीट लाईट. शोचे लाईट झाले स्ट्रीट लाईट म्हणजे मॅडम नुसते लागलेले, तो चालूच नाही. तुमच्याकडे नाही का? ठीक आहे, म्हणूनच मला मंजरी मॅडमलाच भेटायचं होतं, पण आता ते तुम्ही आला. स्ट्रीट लाईटचा सुद्धा असाच प्रॉब्लेम आहे. आणि जो माणूस नळाचं काम करत आहे तिथं नळाच्या पाईपलाईनचं, तो नळाच्या पाईपलाईनचं काम असं करत आहे की खोदून टाकत आहे आणि त्याच्यानंतर जसं होईल तसं.
तर हे जे पाण्याचं जे आहे ना, तर नळाचं जे आहे ना त्याचं पण ऑफिस वेगळं आहे.
बघा, हे सगळे लोक पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये.
ड्रेनेजचं संपूर्ण मी तुम्हाला सांगून देईल. आता मिसरवाडीमध्ये आमची गाडी काल पण होती, परवा पण आमची गाडी मिसरवाडीमध्येच होती. आणि हे जे गली नंबर 7 आहे त्याची लाईन मी बदलून दिली. मी आता पाहिले फोटो, मी स्वतः तिथे आलेली आहे, मी सर्वांना भेटलेली आहे.
सध्या पाणी वाहत आहे मॅडम, तुम्ही किती दिवसात करणार ते काम?
हो,
गल्ली नंबर 7चे आम्ही ठेकेदाराला, नंबर 7चे आम्ही ठेकेदार.
बोललोय.
नगर मिसरवाडी हा मोठा परिसर आहे, नागरी वस्ती आहे आणि या दोन्ही परिसराला जोडणारा एक मुख्य रस्ता आहे गल्ली नंबर 7च्या कोपऱ्यावरती. त्या ठिकाणी ड्रेनेजची जी अवस्था आहे ते ड्रेनेज असं वाहत आहे की त्या ठिकाणी विद्यार्थी, मोलमजुरी करणारे लोक, कामगार वर्ग, महिला यांना पायी चालणं म्हणजे नरक यातना आहे. आणि वारंवार तक्रारी करून सुद्धा वार्ड बचे अधिकारी कर्मचारी यांना वारंवार तक्रार करून सुद्धा त्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता. 2 दिवसात होईल, 4 दिवसात होईल, 8 दिवसात होईल. नागरिक मोलमजुरी करणारे ते सकाळी कामाला जातात, संध्याकाळी येतात, त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही. मग अशा वेळेस त्यांच्या या मजबुरीचा फायदा घेत ढिसाळ प्रशासनानं ते काम केलंच नाही. माझ्याकडे फोटो आहेत आणि आजही त्या ड्रेनेजची अवस्था तशीच आहे. ते एकच ड्रेनेज नाही तर पूर्ण मिसरवाडीमध्ये लाईन खराब झालेली आहे आणि त्याच्यासाठी लोक त्रस्त झाले. आज या लोकांनी त्यांचा रोजगार बुडवून या ठिकाणी येऊन आंदोलन केलं की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा. आता ज्या मॅडम या ठिकाणी आलेल्या होत्या, अधिकारी मॅडम ज्यांच्याकडे ड्रेनेजचा चार्ज आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन कमिटमेंट दिली की आम्ही 5 दिवसामध्ये, म्हणजे आम्हीच त्यांना विनंती केली खरं पाहिलं तर की 5 दिवसामध्ये हा प्रॉब्लेम आपण रिझॉल्व्ह करा, नाही तर पुढच्या मंगळवारी परत आम्हाला इथं धडक द्यावा लागेल. आणि त्यांनी तो मान्य केला. गल्ली नंबर 7चा प्रॉब्लेम ते नील करणार आहेत, म्हणजे मुख्य रस्ता जो आहे आमचा तो मोकळा होणार आहे, तो व्यवस्थित करून देणार आहेत असं त्यांनी कमिटमेंट दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने या कारणासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला आलो.
सत्ता आपली आहे, सत्तेत असून सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागतं, काय वाटतं?
माननीय अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते प्रशासन चालवतात आणि प्रशासनावरती वचक असलेला असा नेता आहे. त्यांना देखील चुकीच्या गोष्टी आवडत नाहीत आणि ज्या ठिकाणी अन्याय आहे, अत्याचार आहे किंवा ज्या ठिकाणी असुविधा आहे अशा ठिकाणी सत्तेत जरी असलो तरी तुम्ही रस्त्यावर उतरलं पाहिजे, अशी अजितदादाच्या आम्हाला स्पष्ट सूचना आहे. जर समजा वारंवार विनंती करून जर समजा ते अधिकारी ऐकत नसतील, ते मान्य करायला तयार नसतील तर लोकशाही मार्गाने आंदोलन करायला काय हरकत आहे? मग तुम्ही सत्तेत असा किंवा विरोधात असा, तुम्ही रास्त मार्गाने न्याय मागताय.
जर आपली मागणी आता मान्य नाही झाली 5 दिवसात तर आपण पुढचं रूपरेषा काय राहणार?
पुढचं आंदोलन या ठिकाणी वार्ड अधिकारी जे आहेत, वॉर्ड ऑफिसर जे आहेत, अभियंता जे आहेत, त्यांच्या खुर्चीला आम्ही कमीत कमी 1000 गुलाबाचा हार अर्पण करणार आहोत की तुम्ही आमचं काम केलं नाही. गांधीगिरी मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत.
काय नाव आपलं?
नागेश भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पूर्व विधानसभा शहराध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.